आज आपण या व्हिडिओमध्ये मराठीचं कथालेखन बघणार आहोत. तर कथेचे मुद्दे काय आहेत? दोन मित्र, सागरातून प्रवास, वादळ, वारे, नावेचे तुकडे, एका फळीचा आधार, माझ्या आईला सांभाळ, पहिल्या मित्राची विनवणी, दुसरा मित्र वाचणे आणि तात्पर्य. अशा प्रकारे तुम्हाला कथेचे मुद्दे दिलेले असतात, त्याच्यावरून तुम्हाला कथा लिहायची असते. त्याला शीर्षक म्हणजे हेडिंग द्यायचं असतं आणि तात्पर्य म्हणजेच मोरल ऑफ the story काय आहे ते लिहायचं असतं. तर क कथेचा विषय काय येणार आहे? खरा मित्र किंवा मित्र असावा तर असा, अशा प्रकारचं हेडिंग तुम्ही कथेला देऊ शकता. आणि कथेची सुरुवात करायची आहे. पहिला आहे पहिला पॅराग्राफ येणार आहे. किशोर आणि गणेश नावाचे दोन जिवलग मित्र होते. म्हणजे किशोर आणि गणेश इथे तुम्ही तुमच्या मनाने दोन नावे टाकू शकता. एके दिवशी काही कामानिमित्त ते शहराकडे निघाले आणि काहीतरी कामासाठी ते दोघं शहरामध्ये निघाले होते. ते सागरातून नावेने प्रवास करत होते. नाव म्हणजे बोट. एकमेकांशी गप्पा मारत आनंदाने प्रवास चालला होता. म्हणजे ते जेव्हा जात होते, प्रवास करत होते, तेव्हा एकमेकांशी गप्पा मारत आनंदाने म्हणजे उत्साहाने त्यांचा प्रवास जो काय होता तो चालू होता. इतक्यात अचानक सोसाट्याचा वारा वाहू लागला. सोसाट्याचा म्हणजे मोठा वारा येऊ लागला, जसं की वादळ. समुद्रात वादळ उठले. सोसाट्याचा म्हणजे आवाज करणारा जो एकदम जोरजोराचा वारा असतो त्याला सोसाट्याचा वारा असं म्हणतात. आणि त्याच्यातून काय झालं तर एक वादळ निर्माण झालं. मोठमोठ्या लाटा समुद्रात निर्माण झाल्या आणि जसा वारा वाढतो, वादळ वाढतो, तसं समुद्रातल्या लाटा काय होतात तर मोठमोठ्या होतात. आणि नाव हेलकावे खाऊ लागली. हेलकावे खाणे म्हणजेच काय तर ती हलायला लागली. जेव्हा लाटा वर खाली मोठमोठ्या लाटा व्हायला लागल्या तेव्हा ती नाव काय झाली, नावेला हेलकावे किंवा धक्के बसायला लागले. तेवढ्यात अचानक एक प्रचंड लाटेचा तडाखा नावेला बसला आणि हळूहळू हळू म्हणजे मोठमोठे जेवढे फटके किंवा जे धक्के नावेला बसत होते त्याने जे नाव हेलकावे खात होते त्याच्यामध्ये अचानक एक खूप मोठी अशी ला लाट आली आणि ते नावेला म्हणजे तिचा धक्का लागला आणि नावेचे तुकडे तुकडे झाले आणि नाव काय झाली तर तुटली गेली. किशोर आणि गणेश दोघेही पाण्यात बुडू लागले. जसे किशोर आणि गणेश होतं त्या नावेमध्ये अजून जे काही असतील ते सगळेजण ना पाण्यामध्ये बुडू लागले. तर ह्याच्यामध्ये किशोर आणि गणेशसुद्धा पाण्यात बुडू लागले. सेकंड पॅराग्राफमध्ये लिहायचं आहे, इतक्यात त्यांना पाण्यात एक फळी तरंगताना दिसली. म्हणजे एवढ्यातच त्यांना एक फळी फळी म्हणजेच काय तर ती बोट किंवा नावेचीच फळी असेल जी त्यांना तरंगताना दिसली. आणि ती काय होती, ती का तरंगत होती, कारण लाकूड जेव्हा म्हणजे सुकलेला असतो तेव्हा काय होतं, त्याचं वजन हलकं होतं आणि ती पाण्यामध्ये तरंगायला चालू होते. त्यांनी पटकन ती फळी पकडली आणि मग ते जेव्हा बुडत होते तेव्हा त्यांनी ती फळी बघितली आणि त्या फळीला पकडलं. पण ती फळी दोघांचे वजन पेलू शकत नव्हती आणि ती फळी जी होती ती एकाचच फक्त वजन घेऊ शकत होती, दोघांचं वजन तिला पेलतच नव्हतं. मग जर दोघं त्याच्यावरती बसले असते तर दोघं पण बुडाले असते. तेव्हा किशोर गणेशला म्हणाला, हे बघ तुझे लग्न झालेले आहे. मग किशोर गणेशला काय म्हणतो की तुझं लग्न झालेलं आहे तेव्हा तुला तुझ्या बायकोसाठी जगायला पाहिजे आणि माझ्या आईलाही तूच सांभाळ. तर तो काय बोलतो की तुझं तर काही लग्न झालं आहे, तुझ्या बायकोला सांभाळण्यासाठी तुला जगायला पाहिजे आणि माझं लग्न झालेलं नाही, माझ्या घरी कोण आहे तर माझी आई आहे आणि माझ्या आईलाही तूच सांभाळ, कारण तू माझ्या आईला सांभाळू शकतो. थर्ड पॅराग्राफ आहे, गणेश त्याला तसे न करण्याबद्दल विनवण्या करून सांगत होता. मग तो तर त्याचा मित्र होता, त्यामुळे तो बोलत होता की तू असं करू नकोस. कोणाला सांगत होता? किशोरला गणेश. अरे असे काही करू नको, मी मरायला तयार आहे. मग गणेश काय बोलतो की तू कशाला मरतो, तू नको मरू, मी मरतो आणि तू ही फळी पकड. पण किशोरने ते ऐकलं नाही आणि किशोरने हे ऐकलंच नाही. किशोरने ती फळी सोडली आणि दोघांचं बोलणं चालू होतं तेवढ्यातच किशोर फळी सोडून देतो. मैत्रीसाठी किशोरने स्वतःचे प्राण दिले व मित्राला वाचवले आणि खरी मैत्री यालाच म्हणतात. म्हणजे त्याने स्वतःची फळी स्वतः फळी सोडली आणि तो मेला आणि त्याने त्याच्या मित्राला वा वाचवलं. तर ह्या गोष्टीचं तात्पर्य कसं येणार आहे? तात्पर्य, संकटकाळी जो स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मदत करतो तोच खरा मित्र. सो अशा प्रकारे तुम्हाला ह्या गोष्टीचं तात्पर्य द्यायचं आहे आणि मुद्द्यांच्या आधारे अशी ही कथा किंवा स्टोरी पूर्ण करायची आहे. सो कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.